M I T world peace युनिव्हर्सिटीकडून यंदा तिसावी तत्वज्ञ संतश्री ज्ञानेश्वर महाराज आणि संत अ, तुकाराम महाराज व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत M I T world peace युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस सर आहेत. सर, कशा पद्धतीची अ, व्याख्यानमालाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कशा पद्धतीची सगळी रचना असणार?
एकोणीसशे शहाण्णव साली चालू झालेली डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या माध्यमातून ही फार मोठी अशी व्याख्यानमाला आता प्रगल्भ झाली आहे, तीस वर्षात एंटर करते आहे. चोवीस नोव्हेंबर टू तीस नोव्हेंबर रोज सकाळी सात ते आठ योगा फॉलोड बाय ब्रेकफास्ट आणि त्यानंतर दोन व्याख्याने, नंतर संध्याकाळी चार ते सहा व्याख्यान, अशा पद्धतीने आपल्याकडे सुमारे पन्नास ते साठ वेगवेगळे स्पीकर्स येणार आहेत. यांची माहिती माझे colleague doctor Milindji Patre, Associate Dean of Peace Studies of M I T World Peace University आपल्याला देत आहेत.
अ, सर, कोण कोण या कार्यक्रमासाठी कोण कोण या कार्यक्रमासाठी जे आहे ते उपस्थित राहणार आहे?
हां, प्रामुख्याने या कार्यक्रमाचं उद्घाटन चोवीस तारखेला पद्मश्री श्री प्रमोद काळेजी करणार आहेत, ते फॉर्मर डायरेक्टर इस्रो. त्याचप्रमाणे नवी दिल्ली इथून येणारे डॉक्टर सी के भारद्वाज आणि या कार्यक्रमाची सांगता तीस नोव्हेंबरला करणार आहेत नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे होऊ घातलेले अध्यक्ष श्री विश्वास पाटील साहेब. त्याचप्रमाणे विवेक सामंत सर जे एम के सी एलचे चेअरमन आहेत. त्याचप्रमाणे महत्त्वाचे जे गेस्ट आहेत या कार्यक्रमाला येणारी ती आहेत मुकेश खन्ना साहेब, महाभारतातील भीष्म पितामह, समीर अंजान जे की बॉलिवूडला सगळ्यात जास्ती त्यांनी गीत लिहून दिलेली आहेत, श्री सवितानंद सर स्वामी ते गुजरातवरून येतात आहे. त्याचप्रमाणे किंकर स्वामी जे आहेत, सर्वाधीश किंकर स्वामी जे की कलकत्त्याच्या महामिलन मठाचे मठा मठाधीश आहेत आणि अनेक मंडळी जे आहेत, डॉक्टर ज जगदीश हिरेमठ असतील, अलीगड मुस्लिम विद्यापीठामधून मराठीचे भाषाचे विभाग प्रमुख असतील आणि डी आर डी ओचे देवधर सर आहेत, त्याचप्रमाणे इस्रोचे अरविंद नातू आहेत. अशा प्रकारचे भरपूर सायंटिस्ट, फिलॉसॉफर आणि आध्यात्मिक क्षेत्राशी निगडीत सर्व व्यक्ती या कार्यक्रमाला येणार आहेत.
अ, खरं तर M I T world peace युनिव्हर्सिटीकडून यंदा चोवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान अ, संतश्री ज्ञानेश्वर आणि संतश्री तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष येरवडेकरसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.